कमळाचा. हा, त्यामुळे आम्हाला काय अडचण नाही.
काल किरण सामंतांनी देवेंद्र फडणवीस साहेब आणि अमित शहा यांची भेट घेतलेली आहे. काय?
मी काय करू? भेट कोण भेटू शकतं ना, तुम्ही जाऊन भेटू शकता.
महायुतीच्या साहेब जागा वाटपाचा प्रश्न अजून सुटत नाही.
हे सगळं झालेलं आहे, ठरलेलं आहे. कोण काय भेटला म्हणून काय भेटायचं नाही असं नाही. भेटून हे पण सांगतो, बाबा नमस्कार, आमचं ठरलंय. जा.
किरण सामंत असे बोलले की शिवसेनेचा जर उमेदवार दिला नाही ratnagiri sindhudurgमध्ये तर अवघड परिस्थिती आहे.
एक व्यक्तीच्या सांगण्याने अवघड मी मानत नाही. आम्ही अवघडचं सोपं करू, एवढी ताकद आमच्यात आहे. सोपं करू. कोणी उगाच का गोष्टी बोलू नये. युतीमधल्या पुढाऱ्यांनी तर बोलूच नये, महायुतीतल्या पुढाऱ्यांनी, आणि अपशकुन पण करू नये या मताचा मी.
सर, प्रचाराचे महत्वाचे मुद्दे काय असणार आहेत? महत्वाचे मुद्दे काय असणार आहेत?
विकास. मोदींनी.